नमस्कार मंडळी, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. लोकसभेच्या निवडणुकीला मंडळी असं समजायला हरकत नाही की सुरुवात झालेली आहे. जागेचे फॉर्म्युले, कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला किती जागा द्यायच्या हे जवळपास पूर्ण होत आहे, पण त्यामध्ये अनेकांच्या राजा नाराजा होत आहेत. तर दुसरीकडे काही ठिकाणी असे सर्वे होत आहेत की ज्या सर्वेमध्ये स्थानिक खासदार हे जनतेला नको आहेत, लोकांना नको आहेत, मतदारांना नको आहेत. तर काही ठिकाणचे सर्वे असे आहेत की ते काही खासदार त्यांच्या पक्षातील किंवा त्यांच्या पक्षाची मित्र मित्र पक्ष असलेल्या मित्रपक्षाला सुद्धा ते मंजूर नाहीत. त्यामुळे अशा बऱ्याच ठिकाणी बदल होण्याचे संकेत सध्या पश्चिम विदर्भात दिसत आहेत. पश्चिम विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि वर्धा या पाच जिल्ह्यातील खासदारांच्या बाबतीत विचार केला की जिथे भावना गवळी, प्रतापराव जाधव, वसंतराव धोत्रे, भावनाताई गवळी आणि रामदास तडस हे सध्याचे खासदार आहेत. आणि या पाचही खासदारांच्या बाबतीत बदलाचे संकेत भाजपाच्या श्रेष्ठीकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी निश्चित काहीतरी बदल आहे आणि बदल सुचवायचा असल्यास त्याला पर्याय काय आहेत हे सुद्धा निवडणं चालू आहे आणि पर्यायाची व्यवस्थासुद्धा केलेली आहे. काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी चालू आहे. पाच पाच वर्ष खासदार राहिलेल्या अनेकांनी किंवा दहा दहा पंधरा पंधरा वर्ष खासदार राहिलेल्या अनेक या पाचपैकी अनेकांनी आपल्या मतदारसंघाचा किती कायापालट केला, किती उद्धार केला, किती स्वर्ग बनवला, किती फायदा केला, मतदारसंघाचा किती फायदा केला, स्वतःचा किती फायदा केला, पक्षाचा किती फायदा केला, ह्या सर्वच गोष्टी या निवडणुकीपूर्व या सर्वेमध्ये अभ्यासल्या जात आहेत आणि त्यामुळे अनेकांचे भविष्य बदलणार आहेत. काहींना घरी बसावं लागेल तर काहींना दुसऱ्या आप पक्षाने दिलेल्या एखाद्या उमेदवाराचा प्रचाराला सरपटत काम करावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण तीन तीन टर्म खासदार राहिलेल्या व्यक्तीला जर टाळल्या गेलं तर त्याला घरी बसता येणारच नाही आणि तो जर घरी बसला तर मतदार हेच म्हणतील की त्याच्या पाच तीन वर्षाच्या निवडणुकीमध्ये त्याच्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, रात्रीचे दिवस केले, आणि आज जर दुसरी व्यक्ती जर दिल्या गेली आणि हा तीन वेळा खासदार असलेला, दोन वेळा खासदार असलेला व्यक्ती आज त्याला उमेदवारी भेटली म्हणून घरी बसला तर त्याला घरीसुद्धा बसू देणार जाणार नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये नाईलाजाने त्याला जो कोणी उमेदवार पक्ष आपल्यासाठी देईल, मतदारसंघासाठी देईल, त्याचं काम करावं लागणार आहे. मी या पाचपैकी प्रामुख्यानं बुलढाणा जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहे आज, की बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव हे तब्बल तीन वेळा लोकसभेत पोहोचलेले आहेत. दोन वेळा आपल्या मतदारसंघाचे आमदार आणि तीन वेळा खासदार, म्हणजे इतकं वर्ष ज्यांना सरकारामध्ये देशाच्या आणि राज्याच्या राहता आलं, अशा प्रताप जाधवांप्रती प्रती आज रोजी जिल्ह्यातील मतदार किंवा जिल्ह्यातला जो सर्वे आहे किंवा जी माहिती आता अलीकडे उघड होत आहे, त्यामुळे प्रतापराव जाधवांना यावेळेस आपल्याला थांबवावं लागेल अशी परिस्थिती दिसते आहे. एका सर्वेमध्ये प्रतापराव जाधव यांना आपल्याच कार्यकर्त्यांचा प्रचंड बंडाला सामोरे जावे लागेल हा एक सर्वे आहे. कारण आता शिवसेनेचे दोन शकलं पडलेले आहेत आणि दोन शकलं पडल्यामुळे शिवसेना दुभंगलेली आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव जे काही आपला आग्रह करतील किंवा मला जे नऊ एकोणीसमध्ये जे पाच लाखाच्या वर जे मतदान झालं ते यावेळेस प्रतापराव जाधवांना तेवढं कधीच पडू शकत नाही, अशक्य आहे. आणि शिवसेनेच्या ताब्यात विचार जर केला तर बुलढाणा जिल्ह्यातील दोन मतदारसंघ आहेत, मेहकर आणि बुलढाणा. हे दोन्ही मतदारसंघाचे जे आमदार निवडून आले आहेत, डॉक्टर संजय रायमुलकर आणि डॉक्टर आणि संजय गायकवाड, हे दोघेही त्यावेळेस मोदी लाटेत किंवा युतीमध्ये निवडून आलेले आहेत. आणि युतीमध्ये निवडून आले असताना त्यावेळेस शिवसेना त्यांच्यासोबत होती, भाजपा त्यांच्यासोबत होता. पण आज रोजी त्यांची शिवसेनाच्या पक्षाच्या सिम्बॉलवर, चिन्हावर त्यावेळेस धनुष्यबाणा निवडून आले. त्या धनुष्यबाणाची दोन शकलं झाली, शिंदे सेना आणि ठाकरे सेना असं झाल्यामुळे निश्चितच दोन्ही मतदारसंघ विधानसभेचे हे दुभंगलेले आहेत, अर्धे अर्धे झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तिथे सुद्धा प्रतापराव सैल होतील, कमी पडतील. आणि एकंदरीत जिल्ह्याचा विचार जर केला तर शिंदे सेना आणि उद्धव ठाकरेंची सेना हे दोन शकलं जिल्ह्यामध्ये आहेत आणि दोन्ही विचार सध्या प्रबळ आलेले आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्र्यांची सभा चिखलीला झाली, त्यानंतर कालपासून दोन तीन सभा उद्धव ठाकरेंच्या बुलढाणा जिल्ह्यामधल्या शेगाव, जळगाव, मोताळा, चिखली वगैरे ठिकाणी झाल्या. त्यामुळे या दोन्ही सभांहून हे निश्चित झालेलं आहे की प्रतापराव जाधव विरुद्ध नरेंद्र खेडेकर म्हणजे शिवसेनेमध्ये दोन गट आहेत हे स्पष्ट झालेलं आहे आणि दोन्ही गट, एक सत्तेत असणारा एक विरोधात असणारा, दोन्ही गट आपली उमेदवारी आज रोजीच पक्की झाली असं समजतात. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या जे अठ्ठेचाळीस मिशन अठ्ठेचाळीसचं मिशन आहे महाराष्ट्र महाराष्ट्रामधून की देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीच झाले पाहिजे, म्हणून जे काही आमदार भाजपा उभे खासदार आमदार भा खासदार भाजपा उभे करेल ती जवळपास सगळीच्या सगळी सर्वच्या सर्व निवडून येऊन पंतप्रधानांचे हात बळकट करण्यासाठी, मोदींना पंतप्रधानाच्या खुर्ची पुन्हा पोहोचवण्यासाठी आवश्यक आहेत. आणि अशा याच्यात जर बुलढाणा जिल्ह्याच्या खासदारांचं कुठं पानिपत झालं, कुठे कमी जास्त झालं तर एक खासदार आपल्यासाठी कमी पडू शकते आणि मग अशी रिस्क भाजपाला घ्यायची नाही. म्हणून भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचे चार पाच दौरे बुलढाणा जिल्ह्यात झाले आणि त्याच्यातली तपासणी संपूर्णता झालेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाने मग विचार केला की आज रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहेत. श्वेताताई महाले चिखलीच्या मतदार चिखली मतदारसंघात आहेत, संजय कुटे जळगाव जामोदचा मतदारसंघ आहे आणि भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचा खामगाव मतदारसंघ आहे. मलकापूर आणि नांदुरा हा जो मतदारसंघ आहे मित्रांनो, या मतदारसंघावर आजही चैनसुख संचेती यांची प्रचंड अशी पकड आहे, भाजपाची पकड आहे. आणि आज रोजी तिथले जे आमदार आहेत एकडे काँग्रेसचे, हे सुद्धा कधी काळी भारतीय जनता पक्षाचे नेते स्वर्गीय पांडुरंगजी फुंडकर यांचे जवळचे नातलग आहेत. मागील निवडणुकीमध्ये मुकुल वासनिकांपर्यंत एक वेगळा संदेश दिला गेला की या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येत नाही मलकापूरच्या, त्यामुळे एकडेंना उमेदवारी दिली गेली पाहिजे असा काँग्रेसच्या काही गटातून हे झाला आणि ती मागणी काँग्रेस श्रेष्ठींनी मान्य करून एकडेंना तिथे उमेदवारी दिली गेली आणि एकडे हे त्या ठिकाणचे आमदार झाले. वास्तविक एकडे यांचं जे वैशिष्ट्य आहे, कारण त्यांनी नगरपालिका नगर नगरपालिकेमध्ये बऱ्याच वर्ष त्यांची आई स्वतः पत्नीसुद्धा यांचा मोठा सहभाग होता आणि हे घराणं नांदुरा तालुक्यामध्ये एक आवडीचं घराणं झालेलं आहे आणि प्रत्येकाच्या समस्या जवळून ओळणार ओळखणारं घराणं असल्यामुळे ते ज्याही कोण्या पक्षात गेले असते, ज्याही कोण्या पक्षात त्यांना उमेदवारी दिली असती तर ते आज रोजी नांदुरा किंवा मलकापूरचे आमदार असतेच. त्यामुळे काँग्रेसने फार मोठे उपकार केले आहे असं नाही.
कारण तिथला उमेदवार हा स्वबळावर फक्त नुसतं काँग्रेसला नाव लावता येईल की आमचं आहे म्हणून, पण ह्या उमेदवाराची जर आपण सखोल चर्चा विचार जर केला तर हा उमेदवारसुद्धा भाजपाला पोषक असू शकते. आणि संचेती हे तर भाजपाचे अधिकृत उमेद म्हणजे पराभूत उमेदवार आहेत. दहा वर्ष ते त्या मतदारसंघात दहा पंधरा वर्ष आमदार आले आहेत, त्यामुळे तोही मतदारसंघ काँग्रेस भाजपचा आहे. म्हणजे एकंदरीत चार मतदारसंघावर भाजपाची चांगली पकड आहे, चांगली पकड आहे. आणि चार मतदारसंघ जिल्ह्यातल्या सातपैकी ज्या पक्षाच्या जवळ आहेत, ताब्यात आहेत, तिथं उमेदवार भाजपाचा असलाच पाहिजे, दिल्याच गेला पाहिजे, ही आशा आणि इच्छा भाजपाच्या नेतृत्वात तयार झालेली आहे. आणि त्यासाठी पर्यायसुद्धा तयार झालेले आहेत, पर्यायसुद्धा तयार झाले आहेत. घाटावरून एक सक्षम पर्याय श्वेताताई महालेच्या रूपाने आहे, कारण बुलढाणा जिल्हा हा मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा समजले जाते आणि या जिल्ह्यातून एखादी महिला जर दिल्या गेली भारतीय जनता पक्षाच्या वतीने, ज्या कधी काळी रेखाताई खेडेकर होत्या, आज रोजी त्यांच्या जागी अशी जर व्यवस्था झाली तर श्वेताताई महाले ह्या खासदारकीसाठी अव्वल उमेदवार होऊ शकतात. घाटाखालची परिस्थिती जर पाहिली तर घाटाखाली सुद्धा दोन तीन उमेदवार हे पर्याय होऊ शकतात की ज्यामध्ये खामगावचे आमदार आकाश फुंडकर आणि त्यांचे बंधू सागर फुंडकर हे सुद्धा खासदारकीसाठी लायक होऊ शकतात. कारण भाऊसाहेब फुंडकर यांना चाहणारा प्रचंड मोठा वर्ग जिल्ह्यामध्ये आहे, बाहेरच्या जिल्ह्यातही आहे आणि त्यामुळे कुणबी समाजाचं एक मोठं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये जे ओबीसीचं ज्यांनी ओबीसीच्या पाठीशी ओबीसीचं पाठबळ ज्यांना आहे त्यामध्ये सुद्धा या दोन बंधूमधला एक बंधू तरी आकाश किंवा सागर हे सुद्धा पर्याय होऊ शकतात. तर ती अजून एक पर्याय जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे हे सुद्धा होऊ शकतात. कारण संजय कुटे हे तब्बल चार वेळा विधानसभेमध्ये प्रत्येक वेळेस बहुमतानं बहुमतानं आणि बहुमतानं निवडून गेलेले आहेत आणि मतदारसंघावर त्यांनी आपला संपूर्ण बालेकिल्ला हा मतदारसंघ करून टाकला असं म्हणायला हरकत नाही. आणि भाजपाच्या राज्य आणि केंद्रीय नेतृत्वाशी त्यांची अत्यंत जवळीक निर्माण झालेली आहे जवळपास वीस वर्षामध्ये. एक युवा आमदार म्हणून त्यांची ओळख दिल्लीत आणि मुंबईत तर निर्माण झालेली आहे. त्यामुळे संजय कुटे हे सुद्धा खासदारकीसाठी दावेदार होऊ शकतात किंवा खासदारकीसाठी जर त्यांना उमेदवारी दिली तर ते त्यासाठी लायक असू शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत चार समर्थ पर्याय भाजपाने तयार केलेले आहेत. प्रताप जाधव यांच्या प्रती विचार जर केला तर प्रताप जाधव यावेळेस आतूनच त्यांना बंड होईल आणि ज्या प्रताप जाधव ज्या बुलढाणा शहरामधून किंवा त्या मेहकरमधून येतात त्या घाटावरच्या भागामध्ये रविकांत तुपकर असतील, खेडेकर असतील, शेळके असतील आणि इतर एक दोन जे उमेदवार आहेत ते जर गेले तर ते प्रताप जाधव यांची मतं मोठ्या प्रमाणात ओरबडू शकतात, घेऊ शकतात. आणि त्याचा तोटा प्रतापराव जाधव यांना जर उमेदवारी दिली आणि जर तोटा झाला तर एक खासदार जिल्ह्यातून कमी होऊ शकतो. आणि बालेकिल्ला असलेला सेना भाजप युतीचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ आज रोजी भाजप सेनेच्या ताब्यातून निघून जाऊ शकतो आणि ही रिस्क भाजप घ्यायला तयार नाही. म्हणून भाजपाने आपले चार समर्थ पर्याय तयार ठेवलेले आहेत. म्हणजे घाटावर सुद्धा एक उमेदवार त्यांच्याकडे आहे श्वेताताईच्या रूपानं आणि घाटाखाली तर तीन उमेदवार खासदारकी सक्षमपणे लढवण्यासाठी तयार आहेत. कारण ज्या संजय कुटेंना वीस वर्ष विधानसभेची जागा रोख ठेवता आली, आपल्याकडे ठेवता आली, पक्षाकडे ठेवता आली आणि यावेळेस मंत्रिपदाचा त्यांचा अगदी अधिकार होता, तो अधिकारसुद्धा त्यांना बाजूला ठेवावा लागला आणि मंत्रिपद घेता आलं नाही. त्यामुळे सर्वात मोठा जर क्लेम कुणाचा असेल खासदारकीसाठी तर तो डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांचा आहे आणि त्या दृष्टीने त्यांची तयारीसुद्धा आहे. आणि भाजपाच्या वरिष्ठांपर्यंत हे एक दोन चेहरे, हे एक दोन नावं आज रोजी गेल्याची माहिती माझ्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे आगामी निवडणूक ही प्रताप जाधवांना बाजूला राहावे लागेल अशा स्वरूपाची दिसते आणि त्यामुळेच भाजपाने जे समर्थ पर्याय निर्माण उभे केलेले आहेत त्यापैकीच एखादा उमेदवार हा बुलढाणा लोकसभेचा खासदार होऊ शकते असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.